चार चार तास आठ वेळा आदरणीय पवारसाहेब युक्तिवाद जेव्हा व्हायचा ना पक्षासाठी, तिथे शांतपणे बसलेले मी पाहिलेले. आणि ज्यांच्या पदरात पक्ष पडला ते एकदाही कोर्टात आले नाही, एकदाही. कारण का अदृश्य शक्तींनी त्यांना सांगितलंच होतं, तू काय करू नको बेटा, तुला देतोच मी. आम्ही आठ वेळा कोर्टात चढलो, आठ वेळा, पण न्याय नाही मिळाला. ठीक आहे, न्याय नाही मिळाला. लोक म्हणाले ओय रडत बसतील. त्यांना मला सांगायचंय, मी पुन्हा सांगते, ह्या माळावरच्या देवीची शपथ घेऊन सांगते, जिथे माझी आजी शारदाबाई पवार जायची, की शारदाबाई पवाराची नाते मी रडायला नाही शिकवलं, तिने मला लढायला शिकवलं. त्याच्यामुळे तुम्ही पक्ष चिन्ह सगळे घेऊन गेला, लख लाभो तुम्हाला. शून्यातून असं विश्व उभं करू ना की महाराष्ट्राला अभिमान वाटेल असं काम चांगलं करू. आणि नुसतं प्रभू श्रीरामाचं नाव नाही घेऊ, पर्यादा मर्यादा पुरुषोत्तम रामाचं राज्य या राज्यात आणून तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल करू.